हॅलो हाय नमस्कार मंडळी. पितृपक्षात सगळीकडे अळूवडीची रेसिपी बनवली जाते, पण आज जी आपण अळूवडीची रेसिपी बघणार आहोत त्यात तुम्हाला अजिबात अळूचा रोल करायचा नाही आहे किंवा अळूवडी वाफवायची नाही आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने युनिक स्टाईलने आज आपण रोल न करता किंवा मग न वाफवता ही अळूची मस्त अशी टेस्टी अळूवडी तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे दोन ते तीन मस्त अळूची मोठी पानं घेतलेली आहेत. त्यानंतर खालच्या ज्या मोठ्या अशा शिरा असतात त्या आपल्याला आधी अळूची पानं धुवून घ्यायची, त्यानंतर जी मागच्या शिरा आहेत त्या अशा पद्धतीने चाकूच्या साह्याने हळूवार हाताने काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण याच्यावरती दोन ते तीन वेळेस अशा पद्धतीने लाटणं फिरवून घेऊया, म्हणजे काय होईल, ज्या शिरा असतात त्या व्यवस्थितपणे इथे निघून जातील आणि आपण जेव्हा पानं इथे घेणार आहोत त्यामध्ये शिरा येणार नाही आणि अळूवडीमध्ये कचकच लागणार नाही. त्यानंतर अळूची पानं आपण इथे अशा पद्धतीने रोल करून घेतली आहेत आणि आता आपल्याला कोथिंबीर आपण जशी चिरून घेतो किंवा पालक वगैरे चिरतो त्याच पद्धतीने अशा पद्धतीने ही जी अळूची पानं आहेत ती मस्त बारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये जशा पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला ही अळूची पानं मस्त फाईन अशी बारीक चाकूने कट करून घ्यायची आहे. तर आता ही पूर्वतयारी झाली. त्यानंतर आज आपण या अळूवडीमध्ये बटाटा घालणार आहोत. तर बटाट्याची साल काढून घेतली आहे, कच्चा बटाटा घेतला आहे आणि जी छोटी आपली किसणी असते अद्रक किसण्याची, आलं किसण्याची, त्या किसणीने आपण हा जो बटाटा आहे तो अशा पद्धतीने पाण्यातच किसून घेणार आहोत, म्हणजे हा जो किस आहे बटाट्याचा तो काळा पडणार नाही. त्यानंतर यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हा बटाट्याचा किस पूर्णपणे अशा पद्धतीने याचा गोळा घट्टसर करून घ्यायचा आहे. यानंतरची अजून एक तयारी करून घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्याला इथे ह्याच्यासाठीचं बॅटर किंवा बेसनाचं मिश्रण तयार करून ठेवायचं आहे. तर इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलं आहे, एक चमचाभर इथे लाल काश्मीरी मिर्च पावडर घातली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर इथे एक टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं थोडंसं पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आजची जी अळूवडी आहे ना मंडळी, त्यामध्ये अजिबात आपल्याला वाफवण्याची गरज पडत नाही, झटपट अशी ही पद्धत आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मी अशा पद्धतीने मस्त पातळसर असं जे बॅटर आहे ते तयार करून घेतलं आहे. यानंतरची अजून एक तयारी म्हणजे इथे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर थोडासा लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी मी इथे कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत. हवं असल्यास तुम्ही कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता. थोडासा आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यासोबतच आपण इथे एक मोठा असा गुळाचा खडा हाताने थोडासा कुस्करून घालणार आहोत. यासोबतच आपण इथे चिंचेचा कोळ घालणार आहोत चार चमचे आणि पाणी न घालताच आपण याचं मस्त जाडसर असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर मंडळी, पितृपक्षात आपण कांदा लसूण वापरत नाही, पण ही जी रेसिपी आहे ती मी पितृपक्षाच्या आधीच आम्ही घरी खाण्यासाठी बनवलेली होती, त्यामुळे मी फक्त इथे लसूण वापरलेला आहे. पण तुम्ही जर ही अळूवडी पितृपक्षात किंवा नैवेद्याला श्राद्धाला दाखवण्यासाठी बनवणार असाल तर इथे लसूण अजिबात घालू नका. चला तर आता आपली सगळी पूर्वतयारी झालेली आहे. त्यानंतर आता अळूवडी थेट कशी करायची ते बघूया. तर इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये फक्त दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये मी इथे ओवा घातलेला आहे अर्धा चमचा आणि ओवा तुम्ही हवं असल्यास बेसनाच्या बॅटरमध्ये सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे तुम्ही हिंगही घालू शकता, मी आज वापरलेला नाही आहे. त्यानंतर जे मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये ते अगदी दोन मिनिटासाठी आपण इथे मंद गॅसवरती परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ परतण्याची गरज नाही आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये दोन चमचे भाजलेले तीळ घालत आहोत. खूप जास्त याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची गरज पडत नाही, कारण तीळ भाजलेले आहेत. त्यानंतर लगेचच आपण इथे जो बटाटा पाण्यामध्ये किसून घेतलेला होता आणि पाण्यामधून पिळून घेतलेला होता तो घातलेला आहे. त्यासोबतच आपण इथे चिरलेली बारीक चिरलेली अळूची पानंसुद्धा घातलेली आहेत. आणि आता व्यवस्थितपणे आपल्याला हे सगळं साहित्य या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाटा बारीक किसलेला असल्यामुळे आणि अळूची पानंसुद्धा बारीक चिरलेली असल्यामुळे अजिबात याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच तेलाच्या फोडणीमध्ये हे मऊ होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि बटाटा किसताना बारीकच किसणी वापरा, म्हणजे तो बटाटा खूप जास्त वेळ शिजवण्याची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने आपण दोन मिनिटांसाठी फक्त तेलावरती हे मस्तपैकी चमच्याने मिक्स करत परतून घेऊया आणि दोन मिनिटांसाठी याला झाकून ठेवून एक वाफ काढून घेऊया.
वाफेत दोन मिनटं.
आपलं हे जे सगळी अळूची पानं, बटाट्याचा किस आहे तो मस्तपैकी मऊसूत असा शिजलेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये जे बेसनाचं बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं ना ते घालून घेणार आहोत. त्या अगोदर एकदा बटाट्याचा किस बोटाने चेक करून बघायचा. बघू शकता एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे आता आपण हे बॅटर इथे घालू शकतो. तर बॅटर याच्यामध्ये व्यवस्थितपणे घालून घ्यायचं, अजिबात याच्यामध्ये गुठळ्या राहत नाही, गाठी राहत नाही. जशी आपण कोथिंबीर वडी करतो ना मंडळी, त्याच पद्धतीची ही अळूची वडी आहे. ह्याच्यामध्ये अजिबात आपल्याला अळूचा रोल करायचा नसतो किंवा मग अळूचा जो रोल आपण तयार करतो तो वाफवायचीही गरज पडत नाही. एकदम साधी, सोपी आणि सुटसुटीत पद्धत आहे. पहिल्यांदा जर तुम्ही अळूवडी करणार असाल तरीसुद्धा अशा पद्धतीने करून बघा, अजिबात बिघडत नाही आणि खूप जास्त सोपी पद्धत आहे. ती जी आपली पारंपरिक पद्धत आहे ती तुम्ही विसराल जर तुम्ही अशा पद्धतीने अळूवडी तयार करून बघितली तर, कारण अशा पद्धतीने अळूवडी तयार करण्यास अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि पारंपरिक अळूवडी तयार करण्यासाठी बराचसा वेळ जातो, कारण बऱ्याचसा स्टेप्स आपल्याला फॉलो करायच्या असतात. अजून आपण दोन मिनिटांपर्यंत याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. मस्तपैकी वाफेमध्ये आपलं जे मिश्रण आहे ते शिजलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे की नाही ते चेक करण्यासाठी काय करायचं आहे, पाण्याचा ओला हात घ्यायचा आणि पिठाला चिकटवून बघायचा. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने, कारण पहिल्यांदा करत असेल तर मिश्रण शिजलं की नाही हे कळत नाही. तर अशा पद्धतीने आणि एक हातावरती गोळीसुद्धा करून बघू शकतो, कारण पहिल्यांदा करणार असाल तर अंदाज येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने चेक करून बघा. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून आपण हे जे गरमागरम अळूवडीचं मिश्रण आहे ते तेल लावलेलं एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. व्यवस्थितपणे छान थापून घेऊया, जशी आपण थापी वडी किंवा कोथिंबीर वडीसाठी मिश्रण थापतो त्याच पद्धतीने. आणि याच्यावरती थोडंसं तुम्ही ओलं खोबरं किंवा मग भाजलेले तीळसुद्धा छान प्रेस करून घेऊ शकता, म्हणजे अळूवडीवरती ते छान दिसतात आणि खातानासुद्धा मध्ये छान क्रंच येतो. तर आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण याच्या वड्या अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि अळूवडी मस्तपैकी दहा ते पंधरा मिनिटातच सेट होते. आणि ह्या ज्या आताच्या अळूवड्या आहेत तुम्ही तीन ते चार दिवसासाठी फ्रीजरमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा अशा पद्धतीने काढून तेलामध्ये फक्त शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता, लगेचच सर्व करू शकता.
तर आज मी इथे डीप फ्राय करत नाही आहे, थोड्याशा तेलामध्ये इथे मी याला शॅलो फ्राय करते आहे, म्हणजे फक्त परतून घेते आहे. त्यामुळे ही जी पद्धत आहे ती तुम्ही एकदा पितृपक्षात किंवा मग कधीही तुम्हाला अळूवडी खावीशी वाटली तर वेळ जास्त नसेल तर झटपट अशा पद्धतीने चिरून ही जी अळूवडीची पद्धत आहे वेगळ्या स्टाईलने बनवलेली ती नक्की ट्राय करून बघा आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर बघू शकता अळूवडी एका साईडनी मस्तपैकी छान कुरकुरीत अशी खमंग सोनेरी रंगावरती परतून तयार आहे. आता दुसऱ्या बाजूनीसुद्धा आपण छान याला कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूंनी मस्तपैकी अळूवड्या इथे आपल्या फ्राय करून तयार झालेल्या आहेत. डिशमध्ये काढून घेऊया. मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात आणि त्यासोबतच अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने अळूवडी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. आणि बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आहे आपली अळूवडी आणि एकदम खमंग आणि कुरकुरीत झाली आहे. बघू शकता आवाजावरून कळतच असेल. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.